मुंबई मुंबईकरांची की घुसखोरांची? कुठे चिकन मटणाची बेकायदेशीर दुकानं तर कुठे बोगस प्रमाणपत्रांचा बाजार. महापौरांच्या पहिल्याच बैठकीत असा काही धमाका झालाय की अख्खी मुंबई हादरलीय. पण या सगळ्या मागे मास्टर माइंड कोण? बघा हा विशेष रिपोर्ट. मुंबईच्या महापौरपदी विराजमान होताच रितू तावडे यांनी ऍक्शन मोडमध्ये काम सुरू केलंय. शुक्रवारी पालिकेत पार पडलेल्या एका हाय व्होल्टेज बैठकीत मुंबईच्या सुरक्षेचे वाभाडे काढणारी माहिती समोर आली आहे. गोवंडी, कुर्ला आणि कलिना ही फक्त नावं नाहीत, तर ही बनली आहेत बोगसगिरीची केंद्र. गेल्या चार महिन्यात तब्बल दोनशे शहात्तर बनावट जन्म प्रमाणपत्र उघडकीस आली. धक्कादायक म्हणजे ज्यांच्या नावानं ही प्रमाणपत्र काढली गेली त्या व्यक्ती अस्तित्वातच नाहीये. पालिकेच्या तिजोरीतून आणि कागदपत्रांतून बांगलादेशी घुसखोरांना अधिकृत करण्याचा हा डाव असल्याचा संशय आता बळावलाय. दुसरा मुद्दा गाजला तो चिकन मटन दुकानांचा. रस्त्या रस्त्यांवर अनधिकृत फेरीवाल्यांनी कब्जा केलाय. त्यातच बेकायदा सुरू झालेली चिकन मटणाची दुकानं सुरक्षेसाठी मोठा धोका ठरत आहेत. महापौर रितू तावडे यांनी यावर तातडीनं कारवाईचे आदेश दिले खरे, पण प्रश्न हा आहे की प्रशासन आतापर्यंत झोपलं होतं का? हा मुद्दा समोर येताच राजकारण तापलंय. आदित्य ठाकरेंनी थेट केंद्र सरकारवर आणि भाजपाला घेरलंय. मुंबईत इतके बांगलादेशी घुसलेच कसे? हे महापौराचं यश की केंद्र सरकारचं अपयश, असा प्रश्न ठाकरेंनी उपस्थित केलाय. दोनशे सदतीस बोगस प्रमाणपत्र देऊनही ती अद्याप का रद्द केली नाहीत, यावरून आता आरोप प्रत्यारोपांच्या फेरी झाडल्या जात आहेत. जेव्हा सरकारी यंत्रणाच बोगस कागदपत्र देऊ लागते तेव्हा ती केवळ प्रशासकीय चूक नसते, तर तो देशाच्या सुरक्षेशी खेळ असतो, अशी चर्चा सुरू झाली आहे. महापौरांच्या आदेशानंतर आता खरंच मुंबईचे रस्ते मोकळे श्वास घेणार की हे केवळ राजकारणाचे कागदी घोडे ठरणार, हे थोड्या दिवसातच कळेल.